यानंतर आपण उपस्थित सर्व मंत्री महोदयांचे इथे स्वागत करणार आहोत. सर्वप्रथम मी माननीय डॉक्टर अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांना नम्र विनंती करेन की त्यांनी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे इथे स्वागत करायचं आहे. आणि आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आपले मुख्यमंत्री साहेब, आपले सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस सरांची त्यांचं इथे स्वागत करूया. भारतीताई पवार यांना मी नम्र विनंती करेन, कृपया त्यांनी मंचावर यायचंय. टाळ्यांच्या गजरात आपण मंत्री महोदय, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांचं इथे स्वागत करत आहोत. यानंतर मी अशोक उईके सरांना विनंती करते, माननीय नामदार श्री नितीन गडकरी सर, केंद्रीय मंत्री, सडक परिवहन महामार्ग, भारत सरकार यांचंही इथे स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
भारती पवार मॅम यांना विनंती आहे की त्यांनी प्लीज मंचावरती यावं.
यानंतर मी माननीय नामदार श्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री यांना विनंती करेन की त्यांनी माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री, महसूल, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, नागपूर जिल्हा यांचं इथे स्वागत आणि सत्कार करायचा आहे. श्री विजयजी वाघमारे, सचिव, आदिवासी विकास विभाग यांना नम्र विनंती आहे की त्यांनी माननीय डॉक्टर अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करायचं आहे. माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री, वित्त नियोजन, कृषी मदत पुनर्वसन, विधी व न्याय कामगार. यानंतर श्रीमती दीपा मुधोळ मुंडे, आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे यांना विनंती आहे की त्यांनी माननीय नामदार श्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करायचं आहे.
आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करू इच्छिते माननीय श्री विजयजी वाघमारे, सचिव, आदिवासी विकास विभाग यांना.
हॅलो. bhagwan birsa munda यांचे 150व्या जयंतीनिमित्त जनजातीय कार्यालय मंत्रालय यांनी 2024-25 हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्या अंतर्गत राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन नागपूर येथे 15, 16 आणि 17 नोव्हेंबर रोजी करण्यात येत आहे. ह्या महोत्सवाच्या उद्घाटनाच्या स्थानी असलेले अध्यक्ष माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, विशेष उपस्थित माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री परिवहन महामार्ग, श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, मंत्री महसूल तथा पालकमंत्री नागपूर, डॉक्टर अशोकजी उईके, मंत्री आदिवासी विकास, श्री इंद्रनीलजी नाईक, राज्यमंत्री, येथे विशेष आमंत्रित असलेले श्री रवींद्रजी चव्हाण, उपस्थित सर्व विधान परिषद तसेच विधानसभा सदस्य, मान्यवर लोकप्रतिनिधी, मुख्य सचिव श्री राजेश कुमारजी, जनजातीय मंत्रालय यांच्या प्रतिनिधी असलेल्या भारतीय पोलीस सेवेतील दीपाली मासेकरजी, इतर मान्यवर अधिकारीगण, प्रिंट आणि मीडियाचे प्रतिनिधी आणि ज्या आदिवासी बांधवांसाठी हा 3 दिवसांचा राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे त्या सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि bhagwan birsa munda यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. माननीय मंत्री आदिवासी विकास यांच्या संकल्पनेतून सादर झालेला हा सांस्कृतिक महोत्सव आहे. हा महोत्सव आहे अनुभव आदर्श संस्कृतीचा महोत्सव आहे आदिवासी कलागुणांचा. आजपासून 3 दिवस महाराष्ट्रातील 45 जमातींची वैविध्यपूर्ण संस्कृतीचे, जनजाती देवतापूजनाचे येथे दर्शन आपल्याला कलादालनामध्ये होणार आहे. लालित्यपूर्ण आणि मनमोहक अशा येथे आयोजन करण्यात आले आहे. राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण मार्गदर्शन देखील येथे करण्यात येणार आहे. महोत्सवाच्या दरम्यान विविध हस्तकला उत्पादनांचे व पारंपरिक खाद्यपदार्थांचे स्टॉल मार्फत प्रदर्शन आणि विक्री सुरू राहील. उपस्थित येथे असलेल्या सगळ्या बंधू भगिनींना यामध्ये उत्साहाने सहभागी होण्याचे मी आदिवासी विकास विभागामार्फत आवाहन करतो आहे.
आजच्या दिनी नागपूरमध्ये एक भव्य अशी प्रभात फेरी मिरवणूक काढण्यात आली होती. संपूर्ण राज्यामध्ये आदिवासी विभागांच्या शाळा, महाविद्यालयांमध्ये तसेच जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी विविध नाट्य, व्याख्यान, सादरीकरण आणि फोटो प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. आदिवासी देशभक्त सेनानींच्या योगदानावर निबंध स्पर्धा तसेच वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेल्या आहे. आदिवासी नेतृत्व, संस्कृती, कला, पौराणिक कथा यांच्या माध्यमातून आदिवासी लोकनेत्यांचा गौरव करण्यात येत आहे. आदिवासी समाजाची संस्कृती ऊर्जित करणे, लोकाभिमुख करणे आणि सार्वजनिकरित्या दृश्यमान करणे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. जनजातीय गौरव वर्षाचे महत्त्व लक्षात घेऊन भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचे दूरदर्शी नेतृत्वामध्ये धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाचा प्रारंभ झाला होता. या गौरव वर्षामध्ये आमच्या माननीय मंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाने अनेक यशस्वी उपक्रम राबवलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री यांनी या सगळ्या उपक्रमांना प्रत्येक वेळी व्यक्तिशः उपस्थित राहून आवर्जून पाठिंबा दिलेला आहे. तर विविध उपक्रमामध्ये उद्भवणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आमचे मुख्य सचिव यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेले आहे. त्यामुळेच राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणारे राज्य म्हणून महाराष्ट्राला भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला होता. आज
शुभ मुहूर्तावर या प्रवासाची सुरुवात झाली भगवान बिरसा कला संगमच्या पहिल्या ऑनलाईन फेरीने. या सगळ्या आयोजनात भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं ते महाराष्ट्र शासनाचं आदिवासी विकास विभाग. राज्यस्तरीय आणि विभागीय जनजातीय गौरव वर्षाच्या कार्यशाळांमध्ये भगवान बिरसा कला संगमाची माहिती देण्यात आली.
आणि याच धर्तीवर आता आपण आमंत्रित करत आहोत जे कलाकार ज्यांना प्रथम पारितोषिक मिळाले.
स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व स्तरावर नियोजन झालं.
सर्वप्रथम नृत्य तारपा नाच, विक्रमगड, जिल्हा पालघर.
नृत्य, गायन, वाद्यवादन, चित्रकला, हस्तकला या पारंपरिक आणि
तर सहभागी कलाकार आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रवी सातपुते, RB Raut, Kiran Vartha, Rajesh Masmare, Anil Raut, Krishna Thakare, Arun Kakad, Madhukar Kharpede, Lakshmi Satvi, Preeti Bhoye, Archana Rawte, Samu Tokare, Vishakha Dubala, Asmita Kadam आणि राणी वातास या सर्व कलाकारांचे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
photography आणि शैक्षणिक.
तारपा नाच विक्रमगड, जिल्हा पालघर येथून आहेत आणि नृत्यामध्ये त्यांना प्रथम पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे आमच्या सर्व कलाकारांसाठी ज्यांनी ही प्रतियोगिता जिंकली आहे.
खूप खूप अभिनंदन तुमचे. यानंतर गायनात प्रथम प्रथम पारितोषिक मिळालं आहे. गायन प्रकार, त्यात श्री इलमसिंग बगवाडे, जिल्हा बुलढाणा, श्री बळीराम खाट, श्री देवीदास दवर यांचे आपण इथे स्वागत करूया. गायनात ज्यांनी प्रथम पारितोषिक मिळवलंय श्री इलमसिंग बगवाडे, जिल्हा बुलढाणा, श्री बळीराम खाट, श्री देवीदास दवर. यानंतर चित्रकलेत ज्यांनी प्रथम पारितोषिक पटकावलेलं आहे ते आहेत श्री सुभाष वळवी, जिल्हा नंदुरबार आणि त्यांचा विषय होता भिल आणि गोंडी चित्रकला. श्री सुभाष वळवी, जिल्हा नंदुरबार, चित्रकलेत प्रथम पारितोषिक. त्यानंतर सोशल मीडिया निगडीत जे पुरस्कार आहेत त्यात डॉक्युमेंटरीमध्ये प्रथम पारितोषिक मिळवलंय श्री दीप्तेश सोनवणे, जिल्हा जळगाव यांनी. त्यांचा विषय होता आदिवासी समाजाचं निसर्गाशी असलेलं नातं. आणि फोटोग्राफीमध्ये प्रथम पारितोषिक मिळवलंय श्री साजन वळवी, जिल्हा नंदुरबार आणि विषय होता माझ्या गावातील सण आणि उत्सव. या सर्व कलाकारांचं पुन्हा एकदा आपण टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. पुन्हा एकदा सामील झालेले सर्व कलाकार आणि ज्यांनी पारितोषिकं पटकवली आहेत त्या सगळ्यांचं इथे खूप खूप अभिनंदन.
मी माननीय डॉक्टर अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांना मंचावर आमंत्रित करते की त्यांनी सर्वांचे मार्गदर्शन करावे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की एकदा आपण सर्वांनी घोषणा द्यावं अशी विनंती करतो. सेवा सेवा, आवाज बरोबर नाही. सेवा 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 सेवा. आज जनजाती समाजासाठी ज्या ज्या महापुरुषांनी कार्य केलं अशा सर्व क्रांतीवीरांना, शहीदांना मी प्रथम स्मरण करतो, वंदन करतो, नतमस्तक होतो. बनवणारे कार्यकर्ते, समाजाचं मत बनवणारे कार्यकर्ते या ठिकाणी आजही उपस्थित आहेत. 2 दिवसापूर्वी मी त्यांच्यासोबत घेऊन बसलो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आज आधी जनजाती समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून जे मत आणि मन बनवण्याची तयारी जे सुरू आहे, विमर्श तयार केला जातो, त्यासाठी त्यांना सांगितलं की आपल्या जनजाती समाजाचं असं चुकीचं मन बनवण्याचं कारण का? त्यांना विश्वासात घेतलं, त्यांना पटलं. त्यांना मी सांगितलं की दर 3 महिन्यानं जर तुम्हाला एखादी विषय पटला नाही तर मला बोलवा, ओपन येतो, मी आपल्यासोबत डिस्कशन करतो. परंतु समाजाचं या जनजाती वर्षी आपण भगवान बिरसा मुंडांची 150वी जयंती साजरी करत आहोत, समाजाचं मन चुकीचं आदिवासी विभागाबद्दल बनू नये बा अशा प्रकारचा शब्द दिला. त्यांनी मला सर अनुमती सुद्धा दिलेली आहे की कधीही आम्ही अशा प्रकारचं मत बनवणार नाही. त्यामुळे सातत्याने नियमितपणे त्यांच्याशी बसून चर्चा करून, कारण आजपर्यंत विमर्श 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 चुकीचं मन बनवत आहे, व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून समाजाबद्दलचं मत जे चुकीचं बनवत आहे त्याबद्दल बऱ्याचशा इथं असलेल्या कलाकारांनी, इथं असलेल्या साहित्यिकांनी, इथं असलेल्या लेखकांनी, इथं असलेल्या समीक्षकांनी मला शब्द दिला. मुख्यमंत्री महोदय, आज सुरुवात आपल्या उपस्थितीमध्ये नितीनजी आणि आपल्या उपस्थितीमध्ये सुरुवात झाली. आज आम्ही सकाळी भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्तानं आपलं यशवंत स्टेडियमची पासून तर आमचं जे दैवत आहे हे जे नागपूर जे वसवलेलं आहे त्या उईकेंच्या पुतळ्यापर्यंत आम्ही येऊन आम्ही मिरवणूक काढली सर. आम्ही मिरवणूक काढून भक्त बुलंदशहाच्या पुतळ्यापर्यंत आम्ही मिरवणूक काढली आणि मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही राजे भक्त बुलंद शहांना आम्ही अभिवादन केलं आणि स्मृतीस त्यांना हार टाकून सर्व समाजाला आम्ही दाखवून दिलं का आमचे राजे, या राजांनी केलेली क्रांती, राजांनी केलेला इतिहास, राजांनी दिलेली आदर्श संस्कृती, राजांनीच्या माध्यमातून असलेले जे गौरवशाली इतिहास हा कायम राहावो हाच विषय ठेवला. आता तुम्ही बघितलं की आपण आल्यानंतर या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजाच्या 45 जाती आहे सर. त्या जाती आमची आदिवासी समाजातल्या जातीच्या माध्यमातून देवाची पूजा करते, देवानुसार ओळख होते. आमचं देव दैवत आणि आमची संस्कृती अतिशय महत्वाची असते, त्यामुळे दर्शन घडलं पाहिजे. 3 दिवसाच्या माध्यमातून या ठिकाणी येणारा प्रत्येक, तो 6 देवे असो, 7 देवे असो, 5 देवे असो, 4 देवे असो, या सर्वांना माहीत झालं पाहिजे. कारण आम्ही विविध कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचे देव आम्हाला माहीत नाही. अशोक उईके असला तरी सर ओळख कुठे जगात गेला ती उईके म्हणलं तर 6 देवे, मडावी म्हणलं 7 देवे. आमची जी ओळख जे होते ते देवानुसार होते आणि दैवतानुसार होते. ही संस्कृती कायम राहिली पाहिजे असा संकल्प ठेवून आज आपण ज्या ठिकाणी गेलात ते युवकांना युवतींना बऱ्याच माहीत नाही आपली पूजा पद्धत कशी आहे, आपल्याला नेमकं कसं लक्ष ठेवावं लागते. येणाऱ्या काळामध्ये या विमतच्या माध्यमातून चुकीचं मत बनवल्यामुळे भविष्यात आदिवासी समाजाची संस्कृती हे संपुष्टात येणार नाही याची दखल आणि नोंद घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदय, आज यानंतर एक भगवान बिरसा मुंडाच्या जीवन चरित्रावर आम्ही नाटिका बनवली. आता हा उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर भगवान बिरसा मुंडांनी केलेलं कार्य हे समाजसमोर, हा कार्यकर्त्यासमोर, युवकासमोर सादरीकरण होणार आहे या ठिकाणी. उद्याला.
गौरव दिवस हा आपल्या देशाच्या इतिहासात एक पौराणिक इतिहासाशी घट्ट नातं राखणारा असा महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या समाजामध्ये विशेषतः आदिवासी समाजाचं योगदान आपल्या देशाच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आपली आदिवासी संस्कृती, इतिहास आणि विरासत याची एक वेगळी छाप आहे आणि विशेषतः बहुसंख्य आदिवासी समाज हा जंगलामध्ये राहत असल्यामुळे, शहरी भागापेक्षा बराच दूर असल्यामुळे आजही त्या ठिकाणी अजून विकास करण्याची आवश्यकता आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या आधारित विकासाचं मॉडेल आदिवासी विभागाशी संबंधित आहे. विशेषतः जंगलामध्ये जी संपत्ती आहे, वनसंपत्ती आहे, त्याच्या आधारावरील उद्योगाचा विकास होणं आणि आपल्या आदिवासी समाजामध्ये विशेषतः आपलं जे हस्तोद्योग असतील, ग्रामोद्योग असतील, कुटीरोद्योग असतील, लघुउद्योग असतील, याच्या मार्फत नवीन विकासाची दिशा मिळणं याकरता राज्य सरकार, भारत सरकार सतत प्रयत्नशील आहे. मला अतिशय आनंद आहे की या खात्याचे मंत्री आदरणीय डॉक्टर अशोक उईके आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदिवासी विकासाच्या अनेक योजना आदिवासीच्या सर्वांगीण विकासाकरता या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. या सगळ्या योजनेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकास हा गतीने कसा होईल असा शासनाचा प्रयत्न आहे.
आदरणीय अशोक उईके हे स्वतः उच्च विद्या विभूषित आहे, महाविद्यालयाचे प्राचार्य राहून चुकलेले आहेत, त्यामुळे त्यांना या संपूर्ण प्रश्नाची जाण आहे. मलाही अतिशय आनंद आहे की आदिवासी समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा म्हणून लक्ष्मणराव मानकर ट्रस्टच्या वतीने गेल्या 27 वर्षापासून आम्ही विशेषतः विदर्भामध्ये काम करत होतो. जवळपास 1400 शिक्षक आणि त्या 1400 शाळा आणि 2000 शिक्षक आणि 28,000 विद्यार्थ्यांना एकल विद्यालयाच्या मार्फत शिकवण्याचं काम करतो. ज्यावेळी गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासी मुलींना नागपुरात शिकण्याकरता आणलं इथल्या महिला महाविद्यालयामध्ये, तेव्हा लक्षात असं आलं की त्यांच्यामध्ये विशेष क्षमता आहे आणि त्यांनी राष्ट्रीय खेळामध्ये खो खोमध्ये, कबड्डीमध्ये, ॲथलेटिक्समध्ये एवढी प्रगती केली की त्यांनी राष्ट्रीय स्तरावर आणि आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रतिनिधित्व केलं. आदिवासी मुला-मुलींमध्ये उपजतच उत्तम गुण आहे, शक्ती आहे, ताकद आहे, पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी मला सांगताना आनंद होतोय की विशेषतः या ज्या योजना आहेत या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेलं आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या चारी क्षेत्रामध्ये विकासाला नवीन दिशा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. bhagwan birsa मुंडा हे आदिवासी अस्मितेचे, अभिमानाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये देखील त्यांचं मोठं योगदान होतं. विशेषतः झारखंडमधल्या आदिवासींच्या उन्नतीकरता त्यांनी जे कार्य केलं, बलिदान केलं, ते आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे. आणि म्हणून अशा एका वीरपुरुषाचं अभिवादन करून, bhagwan birsa मुंडा यांना अभिवादन करून जनजाती गौरव वर्षामध्ये या समाजाचा आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकास करण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे. आपण सगळ्यांनी मिळून या प्रयत्नांना जर गती दिली तर आजचं वर्तमान चित्र जे आहे ते बदलल्याशिवाय राहणार नाही असं मला.
आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 25 लाख आमचे आदिवासी बंधू आहेत. 16 जिल्हे, 6962 गावं, 12 शहरं, यामध्ये आमच्या 45 आदिवासी जमातीचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे. आणि हे वर्ष महत्वाचं वर्ष आहे. 150 वर्षापूर्वी याच भारताच्या झारखंडमध्ये ज्यावेळी इंग्रजांचे अनन्वित अत्याचार झाले आणि आदिवासींना सांगण्यात आलं की तुमची जल, जमीन आणि जंगल याचा अधिकार तुम्हाला नाही, तो अधिकार केवळ इंग्रजांना आहे आणि जे लोक मिशनऱ्यांकडनं धर्मांतरण करतील त्यांनाच जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार मिळेल. त्यावेळी एक तरुण, अतिशय कोवळ्या वयाचा तरुण हा उठला आणि त्यांनी सांगितलं, या ठिकाणी ही जमीन आमची आहे, ही आदिवासींची आहे, ही मुंडांची जमीन आहे, ही जमीन, जंगल आणि या ठिकाणी हे जे पाणी आहे याच्यावर आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही कोणाला घेऊ देणार नाही. तो काळ असा होता, सावकारांच्या जोखडाला आमचा आदिवासी समाज बांधलेला होता, अनन्वित अत्याचार होत होते, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य आदिवासी तरुणांमध्ये, तरुणींमध्ये त्या ठिकाणी एक ज्वाला पेटवून त्यांच्यामधली विजिगीषु वृत्ती या ठिकाणी तयार करून आणि त्यांच्या माध्यमातून एक मोठी क्रांती भगवान बिरसा मुंडांनी घडवली आणि इंग्रजांच्या विरुद्ध असं बंड पुकारलं. इंग्रजांना असं वाटायचं की एक बिरसा मुंडा आहेत की शेकडो बिरसा मुंडा आहेत, ते जिथे जातील तिथे बिरसा मुंडा पोचायचे, त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करायचे, त्यांना नामोहरम करून सोडायचे. शेवटी इंग्रजांनाही वाटायला लागलं बिरसा मुंडा एक व्यक्ती नाही, यांचे अनेक अवतार आपल्याशी लढतायत. अशा प्रकारच्या चपळाईनं त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी एक मोठा लढा उभारला आणि आमच्या आदिवासी समाजाला जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार हा पुन्हा एकदा भगवान बिरसा मुंडांनी मिळवून दिला. आणि त्यानंतर एक मोठी त्या ठिकाणी क्रांती घडली आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्याकरता एक आज्ञावली तयार केली आणि कशा प्रकारे आपली संस्कृती, आपला धर्म, आपली भाषा आणि आपले विचार टिकवायचे या संदर्भात एक मोठी सेना ही भगवान बिरसा मुंडांनी तयार केली. आणि म्हणूनच ज्यावेळी इंग्रजांनी फितुरीने भगवान बिरसा मुंडांना पकडलं, केवळ 25 वर्षाचं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, केवळ 25 वर्षाचं. पण इंग्रजांनी ठरवलं की हे बिरसा मुंडा जर जिवंत राहिले तर या भारतामध्ये आम्हाला कधीच राज्य करता येणार नाही. ज्या प्रकारची क्रांती बिरसा मुंडांनी पेटवली, ही क्रांती अशीच जर वाढत राहिली तर भारत सोडून आम्हाला जावं लागेल. आणि म्हणून 25व्या वर्षी भगवान बिरसा मुंडांना इंग्रजांनी फाशी दिली. भगवान बिरसा मुंडा शहीद झाले, पण त्यांच्या शहीदीतून क्रांतीची अशी ज्वाला पेटली की ज्या ज्वालेने त्या ठिकाणी इंग्रजांना आगीमध्ये होरपळायला लावलं. आणि भगवान बिरसा मुंडांची क्रांती ही थांबली नाही, ती सातत्याने चालू राहिली. अशा प्रकारचं एक क्रांतीचं तेजोमय काम हे भगवान बिरसा मुंडांनी केलं. आणि म्हणून आदिवासीची संस्कृती ही संपली असती, ती नामशेष झाली असती, पण या संपूर्ण संथालमध्ये, या संपूर्ण बिहारमध्ये, ओरिसामध्ये, या संपूर्ण झारखंडमध्ये, मग त्याच्यानंतर आपल्या सगळ्या दंडकारण्यामध्ये ही सगळी संस्कृती टिकवण्याचं काम हे त्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून त्यांना धरती आबा म्हटलं जातं. आणि